नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या पायाभूत क्षेत्रातल्या विकासासाठी निर्धारित वेळेत विकासकामं पूर्ण करण्याच्या पंतप्रधानांच्या संबंधित विभागांना सूचना. दिल्ली महानगराच्या तीनही महापालिकांमध्ये आप आणि काँग्रेस पक्षाचा धुव्वा उडवत भाजपाचं निर्विवाद बहुमत. कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक राजकारणाला देशातील जनता पाठिंबा देत नसल्याचं अमित शहा यांचं प्रतिपादन. देशातल्या शेती उत्पन्नावर कर लावण्याचा सरकारचा कोणताही विचार नसल्याची केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची स्पष्टोक्ती. सत्ताधारी भाजपाचे नेते एकाधिकारशाहीनं कारभार चालवत असून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याची अजित पवार यांची टीका. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज 30,000 अंकांचा टप्पा ओलांडत केली विक्रमी नोंद. आणि गोंदियाच्या राष्ट्रीय उड्डाण प्रशिक्षण संस्थेचं विमान कोसळून झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू. आणि आता सविस्तर वृत्त. देशाच्या पायाभूत क्षेत्रातल्या विकासासाठी एकत्रित प्रयत्नांचा दृष्टिकोन समोर ठेवून विकासकामं निर्धारित वेळेत पूर्ण करण्यावर भर द्यावा अशा सूचना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्या. पंतप्रधानांनी रस्ते, रेल्वे, विमानतळ, बंदरं आणि कोळसा क्षेत्रासह महत्त्वाच्या पायाभूत क्षेत्रातल्या विकासकामांचा आढावा घेतला. नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत पंतप्रधान कार्यालय तसंच नीती आयोग आणि संबंधित मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी पायाभूत क्षेत्रातल्या विकासकामांची माहिती पंतप्रधानांना दिली. ग्रामीण भागात रस्ते बांधण्यासाठी आणि त्या रस्त्यांची गुणवत्ता राखण्यासाठी योग्य व्यवस्था हवी, त्यादृष्टीनं अंतराळ तंत्रज्ञानाचा वापर करावा असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत दर दिवशी विक्रमी 130 किलोमीटरचे रस्ते बांधले जात आहेत. 2016-17 या वर्षात 11,600हून अधिक वाड्या वस्त्या रस्त्यांनी जोडल्या गेल्या अशी माहिती यावेळी उपस्थित संबंधित अधिकाऱ्यांनी पंतप्रधानांना दिली. दिल्लीतल्या तीनही महानगरपालिका निवडणुकांमध्ये आप आणि काँग्रेस पक्षाचा धुव्वा उडवत भाजपानं स्पष्ट बहुमत मिळवलं. एकूण 270 पैकी 181 जागांवर भाजपानं विजय मिळवला आहे. आम आदमी पक्षानं 48 तर काँग्रेसनं 29 जागा जिंकल्या. इतर पक्षांनी 12 जागा जिंकल्या. या विजयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाधान व्यक्त करत दिल्लीच्या जनतेनं भाजपावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल आभार मानले आहेत.
दिल्लीकरांनी दाखवलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी लोकांमध्ये जाऊन काम करणार असल्याचं दिल्लीचे भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार मनोज तिवारी यांनी सांगितलं. हा विजय सुकमा हल्ल्यातल्या शहीद जवानांना समर्पित केल्याचं ते म्हणाले. या दुःखद घटनेमुळे दिल्ली विजयाचा समारंभ साजरा केला जाणार नाही असं त्यांनी सांगितलं. आम आदमी पक्षानं दिल्लीतल्या पराभवाला ईव्हीएम मशीनला जबाबदार धरलं असून दिल्लीत मोदी लाट नाही तर ईव्हीएमची लाट आहे अशी प्रतिक्रिया आपचे नेते गोपाल राय यांनी दिली आहे. देशवासी कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक राजकारणाला पाठिंबा देत नाही हे आज दिल्लीच्या जनतेनं दाखवून दिलं असं सांगत भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी आज विरोधकांना टोला लगावला. ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. दिल्ली महानगरपालिका निवडणूक भाजपाला मोठ्या संख्येनं निवडून दिल्याबद्दल त्यांनी दिल्लीकरांचे आभार मानले. 2015 साली विधानसभा निवडणुकीत ज्या ईव्हीएम मशीनद्वारे झालेल्या मतदानामुळे अरविंद केजरीवाल जिंकून आले त्याच ईव्हीएम मशीनवर ते आता प्रश्नचिन्ह का उपस्थित करत आहेत असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. दिल्लीच्या आजच्या निकालांनी भाजपाच्या विजयरथाला पुढे नेलं असं शहा यांनी सांगितलं.
सकारात्मक तरीके से विकास के रास्ते पर सबको साथ लेके चलने वाली राजनीति चलेगी और दिल्ली की जनता ने मोदी जी की 3 साल की जो कामकाज है सरकार का, उस पर एक प्रकार से मोहर लगाया है।
2019च्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त जागा मिळवण्याच्या उद्देशानं भाजपा प्रयत्नशील आहे असं त्यांनी सांगितलं. पश्चिम बंगालमध्ये अपेक्षित विकास न झाल्याबद्दल शहा यांनी तृणमूल काँग्रेसवर टीकेची झोड उठवली. देशातल्या शेती उत्पन्नावर कर लावण्याचा केंद्र सरकारचा कोणताही विचार नाही असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज स्पष्ट केलं. नीती आयोगानं कृषी उत्पन्नासंदर्भात सादर केलेल्या अहवालानंतर यासंदर्भात संभ्रम निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर शेती उत्पन्नावर कर लावण्याची सरकारची कोणतीही योजना नाही असा खुलासा त्यांनी केला. केंद्र सरकारला मिळालेल्या घटनात्मक अधिकारानुसार शेती उत्पन्नावर कर लावण्याचा कोणताही अधिकार केंद्र सरकारला नाही असं जेटली यांनी सांगितलं. भाजपा प्रदेश कार्यकारिणीच्या 2 दिवसीय बैठकीला आज पिंपरी चिंचवडमध्ये सुरुवात झाली. प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, सुभाष भामरे, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे, माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्यासह अन्य नेते आणि पदाधिकारी उपस्थित आहेत. शेती प्रश्न, शिवसेनेकडून भाजपावर होणारे आरोप याविषयी यावेळी चर्चा झाली. आगामी निवडणुकीबाबतही आज चर्चा झाली.
सत्ताधारी भाजपा नेते एकाधिकारशाहीनं कारभार चालवत असून शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहेत, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केला. ते आज सांगली जिल्ह्यात संघर्ष यात्रेदरम्यान बोलत होते. कवठे महांकाळ, तासगाव आणि कासेगाव इथं आज जाहीर सभा झाल्या. कर्जमाफी दिली तर शेतकरी आळशी बनतील असं म्हणणारं सरकार उद्योजकांना कर्जमाफी कसं काय देतं, असा सवाल त्यांनी यावेळी केला. शेतीतल्या पिकांना पेटवू नका, पेटवायचं असेल तर शेतकरी विरोधी सरकारला पेटवायची वेळ आली असल्याचं विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी तासगाव इथल्या सभेत बोलताना आवाहन केलं. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज 30,000 अंकांचा टप्पा ओलांडून विक्रमी नोंद केली. दिवसअखेर 190 अंकांच्या वाढीसह निर्देशांक 30,133 अंकांवर बंद झाला. बँका आणि वित्तीय संस्था, वाहन उद्योग तसंच ग्राहकोपयोगी उत्पादन क्षेत्रातले समभाग आज तेजीत राहिले. दिवसभराच्या कामकाजात निर्देशांकानं 30,167 अंकांचा टप्पा गाठला होता. परंतु नफा वसुलीसाठी गुंतवणूकदारांनी विक्रीचा मार्ग चोखाळल्यानं मिड कॅप गटातले समभाग खाली आले. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 45 अंकांच्या वाढीसह 9,351 अंकांच्या ऐतिहासिक पातळीवर बंद झाला. कंपन्यांचे समाधानकारक निकाल आणि जागतिक बाजारातल्या सकारात्मक घडामोडींमुळे परदेशी निधीचा ओघ भारतात यायची शक्यता यामुळे आज बाजारात तेजी दिसून आली, असं बाजार विश्लेषकांनी सांगितलं. सोलापूर विद्यापीठाच्या वतीनं आज माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांना राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी डिलीट पदवी देऊन सन्मानित केलं. शिंदे यांनी केलेल्या राजकीय आणि सामाजिक कामाबद्दल त्यांचा हा गौरव करण्यात आला. शिक्षणाची ज्ञानगंगा समाजातल्या तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी विद्यापीठ हे महत्त्वाचं माध्यम आहे. त्यामुळे आधुनिक शिक्षणासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक विद्यापीठ असणं गरजेचं आहे, असं मत सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं. विद्यापीठांनी डिजिटल प्रणाली आत्मसात करून ग्लोबल शिक्षण आत्मसात करावं, असं आवाहन त्यांनी केलं. या समारंभाला सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू NN Maldar, सहकार मंत्री सुभाष देशमुख तसंच सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख उपस्थित होते. नक्षलवाद दिवसेंदिवस अधिकच भीषण रूप धारण करताना दिसत आहे. छत्तीसगडच्या सुकमा इथं नुकत्याच झालेल्या नक्षलवादी हल्ल्यात सुरक्षा दलाचे 25 जवान शहीद झाले. त्याआधी मार्च महिन्यात 12 जवानांना नक्षली हल्ल्यात प्राण गमवावे लागले होते. या घटनांमधून नक्षलवादाचा हिंस्र चेहरा पुन्हा जगापुढे आला. वैचारिक चळवळ म्हणून सुरू झालेल्या नक्षलवादानं रक्तरंजित क्रांतीची फसवी वाट धरली आणि आता तो केवळ हिंसात्मक दहशतवादापुरता उरलेला दिसतो. वंचितांना आणि आदिवासींना आपल्या जाळ्यात ओढून खोट्या स्वप्नांचं आमिष दाखवणारे नक्षलवादी केवळ स्वार्थी हिंसाचाराची दडपशाही करत आहेत.
देशांतर्गत विमानप्रवास सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्यात यावा या दृष्टीनं उडान अर्थात उडे देश का आम नागरिक या योजनेचं उद्घाटन उद्या होणार आहे. प्रादेशिक विमानतळ स्वस्त दरात जोडण्याच्या या योजनेअंतर्गत उद्यापासून नांदेड हैदराबाद या मार्गावर विमानसेवा सुरू होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सिमला इथं सिमला दिल्ली तसंच कडापा हैदराबाद या विमानसेवाही उद्यापासून सुरू होतील. नांदेड इथला गुरु गोविंद सिंह विमानतळ पुन्हा गजबजणार असल्यानं नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. लवकरच नांदेड मुंबई विमानसेवा सुरू होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड शहरामध्ये वाळीत टाकलेल्या राजभोई समाजाच्या 13 कुटुंबियांना न्याय मिळावा आणि दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. अंनिसनं आज जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांचीही भेट घेतली. गेल्या 2010 सालापासून हा प्रकार घडत असून इथल्या जात पंचांनी या कुटुंबियांवर शारीरिक आणि मानसिक अत्याचार केले तसंच अनेक बंदीही घातल्या असा आरोपही पाटील यांनी केला. समाजातून बहिष्कृत केल्यामुळे अनेक कुटुंब परागंदा झाली असून उदरनिर्वाहासाठी काहींना गाव सोडलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. येत्या काही दिवसात या कुटुंबियांना न्याय मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. लातूर मुंबई एक्सप्रेस ही गाडी पुढे बिदरपर्यंत वाढवण्याच्या रेल्वे बोर्डाच्या निर्णयामुळे लातूरच्या प्रवाशांना या रेल्वे गाडीत चढण्यासाठी जागा मिळणार नाही. त्यामुळे ही गाडी बिदरपर्यंत नेऊ नये अशी मागणी आज लातूर एक्सप्रेस बचाव समितीच्या वतीनं करण्यात आली. लातूर रेल्वे स्थानकावर लातूर एक्सप्रेस बचाव समितीच्या कार्यकर्त्यांनी रेल्वे स्थानकाबाहेर घोषणा देऊन प्रशासनाचा निषेध केला. यावेळी आपल्या मागण्यांचं निवेदन रेल्वे विभागीय व्यवस्थापकांना बचाव समितीच्या वतीनं देण्यात आलं. फलाटाची लांबी वाढवल्यानंतर बोगींची संख्या वाढणार आहे, त्यामुळे ही गाडी बिदरपर्यंत असली तरी लातूरच्या प्रवाशांचं नुकसान होणार नाही असं लातूरचे खासदार डॉ. सुनील गायकवाड यांनी सांगितलं. लातूरसाठी बिदरहून लातूरला येण्यासाठी एक नवीन रेल्वे सेवा सुरू होणार आहे. तरीही लातूरकरांची ही मागणी रेल्वे मंडळाकडे पाठवणार असल्याचं विभागीय व्यवस्थापक अजयकुमार दुबे यांनी यावेळी सांगितलं. या गाडीसंदर्भात रेल्वे प्रशासनानं निर्णय बदलला नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा लातूर एक्सप्रेस रेल्वे बचाव समितीनं दिला आहे.
या अगोदर या संघटनेनी, या कार्यकर्त्यांनी 3 वेळा रेल रोको केलेला आहे. ही रेल्वे प्रशासनाला माहीत असताना आम्हाला आमच्या भावना समजून घेऊन बोर्डाला रिपोर्ट करावा आणि हा जो निर्णय झालाय तो वापस घ्यावा. जर गाडीचा हा काही निर्णय यांनी नाही बदलला तर मोठ्या प्रमाणात सर्व लातूरकर ह्या रेल्वे लाईनवर येऊन रेल रोको करतील. हा मराठवाड्यातला सर्वात मोठा रेल रोको राहील, ही रेल्वे प्रशासनाने लक्षात ठेवावं.
दरम्यान लातूरचे खासदार डॉ. सुनील गायकवाड यांच्या खासदार निधीतून रेल्वे प्रवाशांसाठी बांधण्यात आलेल्या विविध सुविधांचं उद्घाटन आज करण्यात आलं.
बीड जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या रस्त्यांची अत्यंत दुरवस्था झाली आहे. रस्त्यांअभावी नागरिकांना तालुक्याच्या ठिकाणी जाता येत नसल्याचं चित्र जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या सावरगावचं आहे. बीड जिल्ह्यातलं सावरगाव हे टोकाचं गाव असल्यामुळे गेल्या 20 वर्षांपासून हा रस्ता दुरुस्तीविना पडून आहे. यामुळे दवाखाना तसंच विविध कामांसाठी तालुक्याच्या गावाला जाण्यासाठी नागरिकांचे हाल होतात. हा रस्ता चांगला नसल्यामुळे आजूबाजूच्या 14 गावांची ही समस्या निर्माण झाली आहे.
रस्ता 20 वर्षापासून खराब झालेला आहे. कुणी शिरूरला सुद्धा जायना आणि रात्रीच्या डिलिव्हरीच्या टायमाला इतका त्रास होतोय की गाड्या सुद्धा भाड्याने मिळत नाहीत आम्हाला.
5 किलोमीटरचं अंतर आम्हाला एक पाऊण तास यायला लागतो आणि जर आमच्या गावामधली एखादी भगिनी महिला वगैरे जर दवाखान्यामध्ये न्यायची म्हणलं तर त्या भगिनीला नेता नेता आम्हाला 5 किलोमीटर अंतर एवढं मोठं वाटतं की जसं का आम्ही 20 ते 25 किलोमीटरचं धाव घेतोय.
संसदेच्या राजभाषा समितीच्या निरीक्षण बैठकीला लातूर इथं आज सुरुवात झाली. समितीचे संयोजक खासदार डॉ प्रसन्नकुमार पाटसानी, समितीचे सदस्य खासदार डॉ सुनील गायकवाड यांच्यासह संबंधित विभागांचे हिंदी अधिकारी या निरीक्षण बैठकीत सहभागी आहेत. तत्पूर्वी पाटसानी यांच्या हस्ते लातूरच्या रेल्वे स्थानकावरील हिंदी पुस्तकालय आणि विनोबा भावे वाचनालयाचं उद्घाटन करण्यात आलं. राष्ट्रभाषेच्या उत्थानासाठी अशा प्रकारची कामं केली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करत पाटसानी यांनी रेल्वे स्थानकावर उभारण्यात आलेल्या या वाचनालयाबद्दल समाधान व्यक्त केलं. तसंच आकाशवाणीच्या वतीनं भरवण्यात आलेल्या पुस्तक प्रदर्शनाचीही पाहणी केली. 2 दिवस चालणाऱ्या या निरीक्षण बैठकीत रेल्वे, भारत दूरसंचार निगम, मुख्य पोस्ट ऑफिस लातूर, केंद्रीय विभाग नांदेड, परभणी आकाशवाणी, दूरदर्शन नांदेड या विभागांचं हिंदीच्या दैनंदिन वापराविषयीच्या कार्यप्रणालीचं निरीक्षण करण्यात येणार आहे. सामाजिक शांततेची बीजं ही विद्यापीठातून रुजायला हवीत असं मत 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉ अक्षयकुमार काळे यांनी व्यक्त केलं. भारती विद्यापीठाच्या स्थापना दिनानिमित्त पुण्यात आयोजित समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. भौतिक ज्ञानाच्या विकासावर देश महासत्ता होणार नाही, त्याला सांस्कृतिक संचिताची जोड देणंही गरजेचं आहे असं ते म्हणाले. या कार्यक्रमात ज्येष्ठ आमदार गणपतराव देशमुख, साहित्यिक प्राध्यापक द. मा. मिरासदार, समाजसेवक डॉ विनोद शहा, माजी कुलगुरू डॉ SF Patil यांना भारती विद्यापीठ विश्वविद्यालय जीवन साधना गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. भारती विद्यापीठाचे संस्थापक डॉ पतंगराव कदम, कुलगुरू प्राध्यापक डॉ शिवाजीराव कदम यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. गोंदियाच्या राष्ट्रीय उड्डाण प्रशिक्षण संस्थेचं विमान कोसळून झालेल्या अपघातात आज 2 जणांचा मृत्यू झाला. आज सकाळी हे विमान प्रशिक्षणाच्या उड्डाणावर असताना गोंदिया जिल्ह्यात महालगाव देवरी इथं वैनगंगा नदीत कोसळलं. यावेळी या विमानात वरिष्ठ प्रशिक्षक रंजन गुप्ता आणि प्रशिक्षणार्थी हिमानी गुरुदयाल सिंग होते. या दोघांचाही जागीच मृत्यू झाला असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
देवरी ते मध्य प्रदेशातील लावणी या गावात जाण्यासाठी या ठिकाणी रोपवे तयार करण्यात आला होता. या रोपवेला विमान अडकून हा अपघात झाला अशी माहिती पोलिसांनी दिली. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. राज्यात गेल्या 24 तासात कोकणच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली, तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात किंचित घट झाली. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं 43 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. आज विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली असून पुढील 2 दिवस संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 23, नागपूर 42 26, पुणे 38 21, औरंगाबाद 39 22, नाशिक 37 19, कोल्हापूर 37 21, रत्नागिरी 33 24, सोलापूर 41 23 आणि अमरावती कमाल 39 अंश सेल्सिअस आणि किमान 25 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या पायाभूत क्षेत्रातल्या विकासासाठी निर्धारित वेळेत विकासकामं पूर्ण करण्याच्या पंतप्रधानांच्या संबंधित विभागांना सूचना. दिल्ली महानगराच्या तीनही महापालिकांमध्ये आप आणि काँग्रेस पक्षाचा धुव्वा उडवत भाजपाचं निर्विवाद बहुमत. कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक राजकारणाला देशातील जनता पाठिंबा देत नसल्याचं अमित शहा यांचं प्रतिपादन. देशातल्या शेती उत्पन्नावर कर लावण्याचा सरकारचा कोणताही विचार नसल्याची केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची स्पष्टोक्ती. सत्ताधारी भाजपाचे नेते एकाधिकारशाहीनं कारभार चालवत असून शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याची अजित पवार यांची टीका. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज 30,000 अंकांचा टप्पा ओलांडत केली विक्रमी नोंद. आणि गोंदियाच्या राष्ट्रीय उड्डाण प्रशिक्षण संस्थेचं विमान कोसळून झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.